16 जुलैला कळंब येथे बिरसा ब्रिगेडचे लाक्षणिक धरणे आंदोलन. आंदोलनामध्ये जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, डॉक्टर अरविंद कुळमेथे यांचे आवाहन. दिनांक 16 जुलै रोजी कळंब येथे तहसील कार्यालयावर बिरसा ब्रिगेडच्या वतीने शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवक आणि महिलांच्या हक्क अधिकारासाठी आणि मागण्यांसाठी बिरसा ब्रिगेडच्या वतीने डॉक्टर अरविंद कुळमेथे यांच्या नेतृत्वात एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन सकाळी 11 वाजतापासून ते दुपारी 5 वाजेपर्यंत आयोजित केलेले आहे. या आंदोलनामध्ये प्रामुख्याने मागील वर्षापासून शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तरी तो तात्काळ देण्यात यावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना बँकेचे कर्ज, क्रॉप लोन तात्काळ देण्यात यावे, पावसामुळे शेतकऱ्यांचे बियाणाचे झालेले नुकसान त्यामुळे ते सर्वे करून शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, बेंबळा प्रकल्प कालव्याची पुनर्रचना करून बेंबळा प्रकल्पाचे पाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावे, MIDC कळंबमध्ये सुरू करावी, विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय, वाचनालय, क्रीडांगण, व्यायामशाळा निर्माण करून द्याव्या, आदिवासी गावांना पेसामध्ये समाविष्ट करावे, अतिक्रमणधारक शेतकऱ्यांना जमिनीचे पट्टे तात्काळ देऊन त्यांना त्यांचा सातबारा नावी करून द्यावा, कळंब ते वडकी या रोडवर 2 टोल नाके कार्यरत आहे, ते टोल नाके तात्काळ बंद करण्यात यावे इत्यादी मागण्यांसाठी हे एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन आयोजित केले आहे. तरी समस्त जनतेने या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन बिरसा ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर अरविंद कुळमेथे यांनी केले आहे.
नमस्कार मित्रो, राळेगाव मतदारसंघातील कळंब या तालुक्यामध्ये आपण दिनांक 16 जुलै रोज मंगळवारला तहसील कार्यालय कळंब येथे सकाळी 11 वाजतापासून तर दुपारी 5 वाजेपर्यंत शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार आणि महिलांच्या हक्कासाठी आपण एक दिवसाचं लाक्षणिक धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. तरी आपण या धरणे आंदोलनाकरिता सर्वांनी उपस्थित राहावं ही माझी आपल्या सर्व मतदारसंघातील नागरिकांना, युवकांना आणि महिलांना कळकळीची विनंती आहे. आपण बघतोय की अजूनपर्यंत मागील वर्षाचा शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मिळालेला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी शेतीच्या पडी तोडल्या, पट्टे तोडले, परंतु शेतकऱ्यांना अजूनही ते शेतीचे जे पट्टे आहेत ते अजूनपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या नावी शासनानं करून दिलेले नाही. दुसरी गोष्ट, या विधानसभेमध्ये MIDC नाही, त्यामुळे बेरोजगार जे युवक आहेत त्या बेरोजगार युवकांना रोजगारासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरामध्ये जावं लागतंय. इथले MIDC सुद्धा सुरू नाहीत, म्हणून ही MIDC सुद्धा सुरू झाली पाहिजे. आणि या राळेगाव विधानसभेला बेंबडा प्रकल्प हा मोठा प्रकल्प पाण्याचा लाभलेला आहे, परंतु अजूनही या बेंबडा प्रकल्पाचं पुरेसं पाणी हे येथील शेतकऱ्यांना मिळत नाही, म्हणून या बेंबडा प्रकल्पाची सुद्धा पुनर्रचना झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना 100% शेतकऱ्यांना त्या बेंबडा प्रकल्पाचं पाणी मिळालं पाहिजे. म्हणून शासनाला या संदर्भात सुद्धा आपल्याला या सर्व गोष्टी अवगत करायच्या आहेत. दुसरी गोष्ट, इथे विद्यार्थी आहेत कळंब, राळेगाव, बाबुळगावला, परंतु विद्यार्थ्यांना कुठल्याच शहरामध्ये या विधानसभा क्षेत्रामध्ये कुठल्याच शहरामध्ये साधी अभ्यास करण्यासाठी लायब्ररीसुद्धा नाही, ग्रंथालय नाही, वाचनालय नाही, खेळाला क्रीडांगण नाही, हे सुद्धा शासनानं तयार करून दिलं पाहिजे. आणि जे आदिवासी गावं आहेत, आदिवासी गावं कळंब तालुक्यातले पूर्णतः आदिवासी गावं हे पेसामधून सुटलेले आहेत, तर ते आदिवासीचे सुटलेले गावं हे सुद्धा शासनानं पेसामध्ये समाविष्ट करावे. या अनेक बाबी, या अनेक गोष्टी घेऊन आपण कळंब येथे 16 जुलैला सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयावर एक दिवसाचं धरणे आंदोलन करत आहोत. तर आपण सर्वांनी, सर्व युवकांनी, शेतकऱ्यांनी आणि महिलांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही मी आपणा सर्वांना विनंती करतोय. मी डॉक्टर अरविंद कुळमेथे, बिरसा ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य.